नमस्कार, cook with mayura मराठीमध्ये मी mayura आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण वाळवलेल्या हरभऱ्याच्या पानाच्या भाजीपासून एक सुंदर आणि चविष्ट अशी एक भाजी तयार करायची आहे. तर यासाठी या ठिकाणी मी वाळवलेल्या हरभऱ्याच्या पानाची आपण भाजी घेतली आहे. तर ही भाजी मला माझी मैत्रीण नेहाने दिली होती, जी कोल्हापूरची आहे, आणि तिचीच मेथड वापरून ही भाजी आपण तयार करूयात. तर इथे मी घेतलेली भाजी ही जास्त आहे, त्यामुळे यातली मी अर्धी भाजी आत्ता वापरेन आणि राहिलेली नंतर तिचा कधीतरी वापर करेन. तर आधी ही भाजी आपल्याला स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायची आहे आणि ही छान आपण पिळून एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर या ठिकाणी ही भिजवलेली हरभऱ्याची भाजी तुम्ही पाहू शकताय, अगदी ताज्या भाजीसारखी दिसतीये. आता याला मी थोडं थोडं कापून घेते, जास्त याला आपण बारीक करायचं नाहीये. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय अशी ही आपण भाजी कापून घेतली आहे, अगदी ताज्या भाजीसारखी दिसतीये बघा. तर या हरभऱ्याच्या भाजीत घालण्यासाठी इथे मी साधारण एक पाव कप असली इतकी तुरीची डाळ 15 मिनिटे पाण्यात भिजत ठेवली होती. तर या डाळीबरोबरच इथे मी साधारण एक 2 टेबलस्पून असतील इतके आपण तांदूळ एक साधारण 15 मिनिटे भिजत ठेवले होते. तर हा तांदूळ तुम्ही कोणताही रोजच्या वापरातला घेऊ शकताय. तर इथे मी इंद्रायणी तांदूळ वापरत आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करायची आहे. यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. आता यात आपल्याला थोडंसं जास्तीचं तेल आपण गरम करून घ्यायचं. कोणतीही पालेभाजी करताना तेल हे थोडंसं जास्त घातलं तर ती भाजी खूप छान चवीला होते. तर आता या ठिकाणी तेल छान तापले आहे. यात आपल्याला बारीक कापलेली हिरवी मिरची घालायची आहे. साधारण आपण एक 2 हिरव्या मिरच्या वापरलेत. याचबरोबर इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या छान ठेचून यात घालत आहे. आता यानंतर आपल्याला एक कांदा बारीक कापलेला घालायचा आहे. कांदा पटकन शिजला जावा यासाठी ते मी चवीनुसार मीठ यात घालत आहे. तर या ठिकाणी आता कांदा आपण छान गुलाबीसर रंगावर आपण परतून घेतला. आता यातच आपण ही भिजवलेली तुरीची डाळ घालायची आहे. याचबरोबर भिजवलेले तांदूळ देखील यातच घालायचे.
आता थोडंसं आपण हे एकसारखं केल्यानंतर आपण यात पाणी घालायचं आहे. साधारण इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी यात घालते. तर या फोडणीत मी हळद घालायची विसरले होते, तुम्ही फोडणीतच हळद घालू शकताय. आता वरतून मी एक साधारण अर्धा टीस्पून यात हळद घालते आणि हे आपल्याला पाणी छान उकळू द्यायचं आहे. तर या ठिकाणी आता या पाण्याला छान उकळी सुटली आहे बघा. आता यातच मी हरभऱ्याची भाजी घालून घेते आणि आता हे आपण अगदी सुंदररित्या छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता यावर आपण एक झाकण ठेवून द्यायचं आणि साधारण एक 5 मिनिटे आपण ही भाजी मंद आचेवर छान शिजू देऊयात. तर साधारण एक 5 मिनिटे ही भाजी आपण मंद आचेवर छान शिजवून घेतली आहे. आता भाजी आपण चेक करूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय ही भाजी अगदी सुंदर तयार झाली आहे. अजून यात पाणी थोडं थोडं आहे, तर याला आपण पुन्हा एक 5 मिनिटे आपण शिजवून घेऊया. तर इथे आता ही भाजी आपण पुन्हा साधारण एक 5 मिनिटे छान शिजवून घेतली आहे आणि या ठिकाणी ही भाजी तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त तयार झाली आहे. यातलं पाणी देखील छान कमी झालं. आता यातच मी साधारण एक पाव कप असेल इतका आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि पुन्हा आपण ही भाजी थोडीशी एकसारखी करून घ्यायची. आणि भाजी तुम्ही पाहू शकताय अतिशय जबरदस्त झाली आहे. ही भाजी माझ्या नवऱ्याला तर खूप आवडते. कोणतीही पालेभाजी असू दे तर ती घरी सगळेजण आवडीने खातात. मस्त तयार झाली आहे बघा. तर इथे ही भाजी तुम्ही पाहू शकताय. तर आता या ठिकाणी मी आजचं दुपारचं ताट इथे वाढून घेतलं. दुपारच्या जेवणासाठी मी ही भाजी केली होती आणि आता ही भाजी मी वाढून घेते. तर आजचं असं हे साधं सोपं जेवण आहे. तर या हरभऱ्याच्या भाजीसोबतच इथे मी फ्लॉवरची भाजी वाढली आहे. बरोबर साधं मूग डाळीचं वरण आहे, याचसोबत सॅलड आहे, भाकरी आहे, खरडा देखील आहे, खरडा किंवा ठेचा तुम्ही म्हणू शकताय, आणि भात.
असं हे साधं आणि सिंपल असे आजचं जेवण आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही आहे. तसेच आपल्या cook with mayura चॅनल जर का तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एकदा सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन देखील दिला आहे, त्यालाही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझा नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या सगळ्यात आधी बघता येईल. तर पुन्हा आपण भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.